नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष फराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे त्यामध्ये आपण dengue या आजारासंबंधात इथं माहिती घेणार आहोत. तर बेसिकली इथं बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो, तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये म्हणजे 2023च्या तुलनेमध्ये 2024 मध्ये संपूर्ण जगभरात डेंग्यूचे जे काही केसेस रिपोर्ट केले गेले आहे त्याच्यामध्ये दुपटीनं वाढ झाली आहे. आता हे जे आकडे आहे हे आपल्याला वर्ल्ड health ऑर्गनायझेशन या संस्थेनं तिथं दिलेले आहे. म्हणूनच डेंग्यूवर माहिती जाणून घेणं फार महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, की संपूर्ण जगामध्ये डेंग्यूचे केसेस का बरं वाढत आहे आणि भारतामधली परिस्थिती काय आहे. तर याच्यामध्ये बघा, भौगोलिक भागाचा जर आपण विचार केला, प्रामुख्याने जे काही डेंग्यूचे केसेस आहेत ते साऊथ अमेरिका आणि एशिया या दोन विभागातनं खूप जास्त प्रमाणात तिथं सापडले जात आहे. त्यामध्ये देखील ब्राझील आणि इतर साऊथ अमेरिकन देशांमध्ये सुद्धा याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळत आहे. आणि जी काही ही वाढ आहे डेंग्यूच्या केसेस रिपोर्ट करण्यामध्ये, ही एक प्रकारची विक्रमी वाढ असं देखील WHO या संस्थेनं तिथं म्हटलेलं आहे. म्हणजे dengue येणाऱ्या काळामध्ये खूप जास्त प्रमाणात किंवा खूप मोठ्या प्रमाणात एक प्रकारचं गंभीर संकट मानवजातीसाठी तिथं घेऊन येऊ शकतं. तर प्रामुख्यानं असे जे आजार असतात विद्यार्थी मित्रांनो, की ज्यामध्ये कोणत्या एखाद्या प्राण्यानं आपल्याला चावलं किंवा त्याच्या माध्यमातून जर आजार ते पसरवले जातात, तर अशा आजारांना वेक्टर बॉर्न डिसिजेस देखील म्हणतात. आता याच्यामध्ये जो वेक्टर असतो डेंग्यूच्या केसमध्ये तो आहे डास. तर या डासाच्या मार्फत, आता हा जो डास असतो त्याला एडिस एजिप्ती प्रकाराचा हा एक डास असतो, याच्या माध्यमातून हा डेंग्यूचा जो व्हायरस पसरवला जातो. आता डासामुळे जे काही विविध होणारे आजार आहेत ते कोणते कोणते ते बघून घेऊया. पहिला आहे मलेरिया, दुसरा आहे dengue फीवर, तिसरा आहे चिकनगुनिया, चौथा आहे येलो फीवर, पाचवा आहे वेस्ट नाईल व्हायरस आणि सहावा आहे ईस्टर्न इक्विन एन्सेफलायटिस. ते हे काही विविध आजार आहेत जे डासांच्या मार्फत तिथं काय केले जातात, त्याचा प्रसार केला जातो. म्हणूनच याला वेक्टर बॉर्न डिसीजेस म्हणतात. आता या केसमध्ये वेक्टर कोण असतो, तर हा डास जो आहे याला वेक्टर म्हटलं जातं. तर विविध डासांचे प्रकार कोणते कोणते आणि त्यांच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या आजाराचा प्रसार केला जातो हे देखील आपण शॉर्टमध्ये बघून घेऊया. तर पहिला जो प्रकार आहे डासांचा तो आहे क्युलेक्स टेरेसालिस. तर हा जो डास आहे हा प्रामुख्याने रुरल एरियाजमध्ये सापडला जातो, नॉर्थ अमेरिकामध्ये. याच्या मार्फत कोणता आजार पसरवला जातो, एन्सेफेलायटिस. आणि हा चावतो कधी विद्यार्थी मित्रांनो, तर संध्याकाळी आणि अंधार झाल्यानंतर. दुसरा जो प्रकार आहे तो आहे क्युलेक्स पिपिन्स. हा जो स्पेसिफिक डास आहे हा urban areas of the tropics and sub tropics throughout the world, म्हणजे ट्रॉपिकल रिजन आणि सब ट्रॉपिकल रिजन संपूर्ण जगामध्ये हा स्पेसिफिक डास सापडतो. याच्यामुळे कोणते आजार पसरवले जातात, West Nile and sometimes encephalitis. हा देखील कधी चावतो विद्यार्थी मित्रांनो, संध्याकाळी आणि रात्री. त्यानंतर पुढील जो प्रकार आहे डासांचा तो आहे एडिस एजिप्ती. आता dengue ज्या डासांनी पसरवला जातो तो डास कोणता आहे, एडिस एजिप्ती. तर हा सुद्धा कुठे सापडतो विद्यार्थी मित्रांनो, ट्रॉपिक्स आणि सब ट्रॉपिक्स रिजन मध्ये सापडतो. त्याच्यामुळे कोणत्या कोणत्या व्हायरसचा प्रसार होतो, झिका, येलो फीवर, dengue आणि चिकनगुनिया. आणि प्रामुख्यानं हा एडिस एजिप्ती जो प्रकाराचा डास आहे विद्यार्थी मित्रांनो हा दिवसा चावतो. ठीक आहे. त्याचा दुसरा प्रकार आहे एडिस अल्बोपिक्टस. हा सुद्धा जो डास आहे विद्यार्थी मित्रांनो हा tropical Asia but has been introduced to Europe and parts of America and Africa, म्हणजे हा विविध जगातील विविध भागामध्ये देखील आढळून येतो. याच्यामुळे सुद्धा ज्या आजारांचा प्रसार होतो तो कोणते कोणते, Zika, dengue, chikungunya, yellow fever and encephalitis. आणि हा सुद्धा जो डास आहे हा कधी चावतो विद्यार्थी मित्रांनो, हा दिवसा चावतो. त्यानंतर एडिस वेक्सन्स. आता हा जो आहे, it is one of the most common species in the US and Europe. It can be found in parts of Asia. म्हणजे प्रामुख्यानं अमेरिका आणि युरोपमध्ये हा स्पेसिफिक डास तिथं आढळून येतो, पण आता एशिया आणि नॉर्थन आफ्रिकामध्ये सुद्धा आढळून येतो. याच्यामुळे कोणत्या आजाराचा प्रसार होतो? तर वेस्ट नाईल व्हायरस आणि एन्सेफेलायटिस व्हायरसचा प्रसार होतो. प्रामुख्यानं हा डास जो आहे विद्यार्थी मित्रांनो, हा लेट आफ्टरनून म्हणजे दुपारी किंवा रात्री चावतो. त्याच्यानंतरचा जो आहे तो ॲनाफिलस मॉस्किटो. आता ॲनाफिलस मॉस्किटोमुळे प्रामुख्यानं जो आजाराचा प्रसार होतो तो आहे मलेरिया विद्यार्थी मित्रांनो, आणि हा संपूर्ण जगात आढळतो, एक्सेप्ट अंटार्क्टिका खंडावर हा आढळत नाही. याचे 30 ते 40 डिफरंट स्पेसीज ट्रान्समिट करतात मलेरियाला. आणि हा कधी जातो? During dusk, dawn and at night, म्हणजे सकाळी, संध्याकाळी आणि रात्री हा स्पेसिफिक ॲनाफिलस मॉस्किटो तिथं चावतो. तर हे काही विविध प्रकार डासांचे आहे विद्यार्थी मित्रांनो, ते आपण इथून बघितलेले आहे. आता याच्यानंतर जे केसेस मी तुम्हाला सांगत होतो की मागच्या 4 वर्षाची जर एकंदरीत आकडेवारी आपण जर बघितली तर तुम्हाला या ग्राफवरून कळून येईल की 2021 पासून 2024 पर्यंत सतत हा ग्राफ वरती जातोय. म्हणजे काय, the cases of dengue report in all over the world, म्हणजे संपूर्ण जगामध्ये डेंग्यूचे जे काही केसेस समोर येत आहे त्याच्यामध्ये सतत वाढ आपल्याला 2021 पासून 2024 पर्यंत दिसून येत आहे. आणि मागच्या वर्षी म्हणजे 2023 सोबत जर आपण कम्पेअर केलं तर 5.27 मिलियन केसेस आल्या होत्या 2023 मध्ये, आणि यावर्षी 12 मिलियन केसेस म्हणजे दुपटीनं वाढ झालेली आपल्याला बघायला मिळत आहे. आणि डेथ केसेस जर आपण माहिती बघितली तर 2023 मध्ये 4502 लोकांचा मृत्यू झाला होता ज्यांना dengue झालाय त्यांच्यापैकी, आणि आता 6991 लोकांचा मृत्यू आता 2024 मध्ये झालेला आहे. म्हणजे मृत्यूचं प्रमाण बघितलं ते देखील वाढत आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि नंबर ऑफ केसेस जरी बघितले तर ते देखील खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. आता dengue काय आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वप्रथम आपण बघून घेऊया की dengue हा एक विषाणूजन्य संसर्ग आहे. हा रोग रक्त शोषणाऱ्या डासांद्वारे पसरतो. आता प्रामुख्याने कोणती डासाची प्रजातीमुळे हा dengue व्हायरस पसरतो? तर एडिस एजिप्ती ही जी प्रजाती आहे ही डेंग्यूच्या व्हायरसला तिथे प्रसार करायला मदत करते. आता या संसर्गाने ग्रस्त बहुतेक लोकांमध्ये सौम्य लक्षणे दिसून येतात. आता लक्षणे कोणते कोणते? तर सर्वप्रथम ताप, तीव्र डोकेदुखी, स्नायू सांधेदुखी, मळमळ आणि उलट्या, डोळ्यांमध्ये वेदना आणि शरीरावर पुरळ उठणे ही प्रमुख लक्षणे आहे. म्हणजे रॅशेस ज्याला आपण म्हणतो, पूर्ण शरीरावर रॅशेस वगैरे येतात, खूप जास्त प्रमाणात डोकं दुखतं विद्यार्थी मित्रांनो. काही गंभीर केसेसमध्ये इंटरनल ब्लिडिंग सुद्धा होते, अंतर्गत रक्तस्राव सुद्धा होतो आणि जर वेळेवर उपचार नाही मिळाला तर अशा केसेसमध्ये त्या पेशंटचा मृत्यू देखील होऊ शकतो. म्हणजे बघा की एक प्रकारे जर बघितलं आपण ज्या लाईटली या आजाराला घेतो तेवढं लाईटली आपण घेतलं नाही पाहिजे. जर ज्याला कोणाला हा आजार झाला तर तातडीनं उपचार त्याच्यावर सुरू झाले पाहिजे. आता the Lancet नावाचं एक जर्नल आहे विद्यार्थी मित्रांनो, हे health रिलेटेड जर्नल आहे. तुम्ही rajyaseva 2025चा जो मुख्य परीक्षेचे पेपर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे जे काही स्टॅटिस्टिक्स आहे, जे काही फॅक्ट्स आहे ते तुम्हाला तिथं लिहावे लागतील आणि असे जे जर्नल आहे यांचा नावाचा देखील उल्लेख तुम्हाला उत्तर लिखाणात तिथं करावा लागणार आहे. आता याच्या संपादकीयमध्ये त्यांनी काय म्हटलंय, गेल्या 2 दशकामध्ये नोंदवलेल्या प्रकरणामध्ये 10 पट वाढ झाली असल्याची माहिती आहे. dengue हा एकमात्र संसर्गजन्य रोग आहे ज्यामुळे वार्षिक मृत्यू वाढत आहे असे त्यात नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजे बाकी जे आजार डास चावल्यामुळे होतात त्याच्या तुलनेमध्ये डेंग्यूमुळे मरणाऱ्या लोकांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. आता यावर्षी किती लोकांना डेंग्यूचा संसर्ग झाला, तर जवळपास 12 दशलक्षाहून अधिक प्रकरणे नोंदवण्यात आली आहे आणि त्याच्यामधून 6,991 जणांचा मृत्यूची नोंद इथं करण्यात आलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही केसेस आपल्या पुढे वर्ल्ड health ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून समोर आलेले आहे, तर एक प्रकारे हे रिपोर्टेड केसेस आहे. पण असे बहुतेक केसेस असतात की जे अनरिपोर्टेड असतात आणि त्यामध्ये काही देश वर्ल्ड health ऑर्गनायझेशनला आपला डेटा सुद्धा प्रोव्हाइड करत नाही. त्यामध्ये भारत देखील आहे. तर भारत देखील आपला डेटा वर्ल्ड health ऑर्गनायझेशन सोबत शेअर करत नाही. म्हणजे हे जे केसेस आहे याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं या आजाराचा जो प्रसार आहे तो झालेला असण्याची शक्यता तिथं वर्तवण्यात येत आहे आणि मृत्यूचं प्रमाण देखील जास्त असण्याची शक्यता आहे. आता भारतातील परिस्थिती काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर भारतामध्ये गेल्या 2 महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणात डेंग्यूचे केसेस विशेष करून शहरी भागात आढळून येत आहे. त्यामध्ये National Vector Borne Disease Control Programme त्यांच्याकडे जे काही फॅक्ट्स आहेत त्याच्यानुसार जून अखेरपर्यंत डेंग्यूमुळे 32,000वरून अधिक प्रकरणे नोंदवली गेली आहेत आणि 32 मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा रिपोर्टेड डेटा आहे जो आपल्यापर्यंत पोहोचलाय, पण कित्येक केसेस अशा आहे की ज्या अनरिपोर्टेड आहे. भारतात यावर्षी डेंग्यूच्या रुग्णामध्ये जवळपास 50% वाढ झाल्याचं National Vector Borne Disease Control Programme मधून आपल्याला माहिती मिळालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता भारतातही संसर्गाच्या भौगोलिक क्षेत्रात वाढ झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. 2001 मध्ये जर आपण बघितलं तर हा डेंग्यूचा जो व्हायरस होता हा फक्त 8 राज्यांमध्ये आढळून यायचा आणि केंद्रशासित प्रदेश होते त्यांच्यामध्ये आढळून यायचा. पण 2022 मध्ये तरी हा जवळपास संपूर्ण भारतात आता पसरला आहे आणि 2022 मध्ये तर इव्हन लडाखमध्ये जिथं टेम्परेचर खूप जास्त थंड असतं तर अशा परिस्थितीत सुद्धा तिथं 2 केसेसची नोंदणी करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की dengue हा जो व्हायरस आहे हा प्रामुख्यानं ट्रॉपिकल भाग आणि सब ट्रॉपिकल भाग या भागांपुरता आतापर्यंत मर्यादित होता, पण थंड प्रदेश जिथं टेम्परेचर एकदम कमी जातं अशा प्रदेशांमध्ये देखील आता डेंग्यूचे केसेस तिथं आढळून यायला लागले आहेत. तर याचं कारण काय आहे ते देखील आपण बघणार आहोत. आता डेंग्यूच्या वाढीमागचं कारण काय आहे, तर लॅन्सेट संपादकीयमध्ये डेंग्यूचा प्रसार वाढण्याचे 3 प्रमुख कारणं सांगितलेले आहेत. त्याच्यातलं पहिलं कारण आहे विद्यार्थी मित्रांनो की जलद गतीनं होणारं शहरीकरण. आता शहरीकरण जर बघायला गेलं तर तुम्हाला माहिती आहे की दाट वस्तीचे शहर झालेले आहेत आणि अशा परिस्थितीत जी काही मोकळी जागा असते त्या मोकळ्या जागेमध्ये जेव्हा पाणी पडतं किंवा पाऊस पडतं तर अशा वेळेस काय होतं की पाणी साचतं आणि या स्वच्छ पाण्यामध्ये हे जे काही एडिस इजिप्ती प्रजातीचे डास आहे हे तिथं प्रजनन करतात आणि यांची संख्या खूप जास्त प्रमाणात अचानक वाढून जाते आणि यांच्यामार्फत हा डास इझिली शहरामध्ये तिथं पसरतो. म्हणून शहरीकरण जे होत आहे म्हणजे अनियोजित शहरीकरण आपण म्हणू शकतो, त्याच्यामुळे देखील या डासाचा प्रसार खूप जास्त प्रमाणात होतोय आणि आपल्याला dengue, मलेरिया, चिकनगुनिया अशा प्रकारचे केसेस दिवसेंदिवस आपल्याला शहरी भागात जास्त प्रमाणात वाढलेले दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर दुसरं कारण जे आहे ते आहे हवामान बदल. क्लायमेट चेंजमुळे काय होत आहे विद्यार्थी मित्रांनो की जनरली आपण बघितलं की हे जे काही आजार आहे जे मॉस्किटो बॉर्न आहे किंवा जिथं डासांची पैदास होते त्याला प्रामुख्याने 25 डिग्री ते 30 डिग्री सेल्सिअसच्या जवळपास टेम्परेचरची आवश्यकता असते. तर जे काही थंड ठिकाण आतापर्यंत होते तिथं देखील क्लायमेट चेंजमुळे तापमान वाढत आहे हे तापमान वाढीमुळे काय होत आहे की याचा जो भौगोलिक प्रसार आहे या डासांचा तो देखील वाढलेला आपल्याला बघायला मिळतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे क्लायमेट चेंज हे देखील एक कारण आहे की ज्याच्यामुळे dengue, मलेरिया, चिकनगुनिया यांचे केसेस दिवसांगणिक वाढत आहे. आणि तिसरा आहे विद्यार्थी मित्रांनो, लोकांचे स्थलांतर. आता लोकांचे स्थलांतर म्हणजे काय की एका भागामधनं जर त्याला चिकनगुनिया किंवा डेंग्यूची लागण झाली आणि तो तिथून दुसऱ्या भागामध्ये गेला तर तिथं देखील त्याचा प्रसार होऊ शकतो. म्हणजे दिवसांगणिक लोकांचे स्थलांतर देखील वाढलेले आहे आणि अशा परिस्थितीत देखील याचा प्रसार किंवा हे जे काही विषाणूजन्य आजार आहे यांचा प्रसार देखील होण्याची संभावना वर्तवण्यात येत आहे. आता प्रिव्हेंटिव्ह मेजर्स कोणते कोणते विद्यार्थी मित्रांनो, तर सिंपल गोष्ट आहे की जिथं काही पाणी साचत आहे, तुमच्या घरी कूलर असेल तर कूलरचं टाकी म्हणा किंवा आपण पक्ष्यांना पाणी तिथं ठेवायला एक भांडं ठेवतो त्याच्यामध्ये म्हणा, भांडी, फुलदाण्या पक्ष्यांसाठी अशा कोणत्याही ठिकाणी पाणी गोळा होऊ नये याची काळजी घेणे आवश्यक आहे. डास चावण्यापासून स्वतःचे संरक्षण करणे देखील आवश्यक आहे. मी आता सांगितलं तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो की एडिस एजिप्ती ज्याच्यामुळे dengue होतो हा डास प्रामुख्याने दिवसा चावतो, तर तुम्ही संपूर्ण तुमचं जे शरीर आहे ते झाकलं पाहिजे, तर त्याच्यामुळे देखील हा डास तुम्हाला चावू शकत नाही. आणि सार्वजनिक आरोग्य यंत्रणांना उद्रेकाच्या अंदाजावर लक्ष केंद्रित करावे लागेल. म्हणजे पब्लिक health जे आहे त्याच्यावर सुद्धा फोकस करणं आवश्यक आहे. लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करणं आवश्यक आहे की dengue कशामुळे होऊ शकतो किंवा तो स्पेसिफिक जो डास आहे या डासाची उत्पत्ती कशी थांबवायची याचा देखील एक अवेअरनेस क्रिएट करणं फार महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. आता सर्वात मोठा प्रश्न आहे की dengue विरोधी लस उपलब्ध आहे का? आता आहे विद्यार्थी मित्रांनो, तर जगामध्ये दोन प्रकारच्या लसी आहे, एक सनोफीस डेंगवॅक्सिया आणि दुसरा आहे टाकेडास क्यूडेंगा. या दोन्ही लसी तिथे अवेलेबल आहेत, पण भारत सरकारने यांना परमिशन दिलेली नाही आहे. भारत सरकार भारतामध्येच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या dengue रिलेटेड लसी आहेत त्याच्यावर संशोधन चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 1-2 वर्षामध्ये भारत निर्मित लसी तिथे अवेलेबल होऊ शकतात, मात्र त्यांना अद्याप भारतात मान्यता मिळालेली नाही आहे. तर या दोन लसींचं नाव तुम्ही लक्षात ठेवा ज्या सध्या परिस्थितीत अवेलेबल आहे संपूर्ण जगात, पण भारतात नाही आहे, सॅनोफिस डेंगवॅक्सिया आणि टकेडास क्यूडेंगा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण dengue आजाराची प्रकरणे का बरं वाढत आहे आणि लॅन्सेटनं जे काही रिपोर्ट दिलं त्या अहवालामध्ये किती पटीनं या आजाराचे केसेस वाढलेले आहे हे देखील आपण बघितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.